देशमुख निलंग्यात आले, निलंगेकरांना निवडून द्या म्हणत निघून गेले. आमदार संभाजीराव निलंगेकरांचा आमदार अमित देशमुख यांना राजकीय अर्थ काढत कोपरखडा. लातूर शहराचे आमदार अमित विलासराव देशमुख हे काही दिवसापूर्वी निलंगा शहरात स्वातंत्र्य सेनानी स्वर्गीय बळीराम पाटील यांचे दुःखद निधन झाल्याने निलंगा येथे आमदार अमित विलासराव देशमुख हे सांत्वनपर भेटीसाठी आले होते. धावती भेटीमध्ये त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला आणि त्यांनी थेट निलंगा शहराच्या विकासावर बोलताना सांगितलं की विकास हरवलाय, पिण्याचे पाणी, रस्ते, गटारी, डासांचा वाढता प्रमाण, आरोग्य, शिक्षणावर बोलत भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष जनतेच्या विकासासाठी कटिबद्ध असल्याचे सांगत मीच तेवढा देशमुख आहे. निलंगा शहरात राहणारा प्रत्येक सर्वसामान्य माणूस हे सामान्य निलंगेकर असून काँग्रेसचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवारांसह सर्व सदस्य हे सर्वसामान्य माणसातले असून हे सर्व उमेदवार निलंगेकर आहेत. त्यामुळे सर्वसामान्य निलंगेकरांना बहुमताने निवडून द्या. याचा राजकीय अर्थ कोपरखडा मारण्यासाठी माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी काढत काँग्रेसच्या नेत्यांनीच सांगितलं की निलंगेकरांना निवडून द्या म्हणत राजकीय कोपरखडा मारत शब्दांचा राजकीय अर्थ काढत देशमुखांना पुन्हा डिवचल्याचे दिसते. काय म्हणाले आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर, आपण ऐकूया.
सध्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागलेल्या आहेत आणि माजी मंत्री आमदार संभाजी पाटील यांना लातूर जिल्ह्याची जबाबदारी देण्यात आलेली आहे आणि पूर्ण निलंग अं, पूर्ण लातूर जिल्ह्यामध्ये ते दौरा करत आहेत, फिरत आहेत, कार्यक्रम संवाद साधत आहेत आणि मतदारांना ते आवाहन करत आहेत. मग कसं वातावरण दिसतंय आज तुम्ही निलंगामध्ये आहात, निलंगाचं वातावरण तुम्हाला कसं वाटतं?
नाही, निश्चितपणे इथली जनता ही विकासाला मतदान करणार आहे आणि पाच वर्षापूर्वी जो जाहीरनामा आम्ही दिला होता तो पूर्ण जाहीरनामा केलेला आहे. तेव्हा भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी निलंग्याची जनता उभा टाकल. तेवीसच्या तेवीस नगरसेवक आणि नगराध्यक्षपदाचा उमेदवार हे बहुमताने निवडून येणार हा विश्वास मी देऊ शकतो.
अं, बाभळगाव आणि निलंगा, देशमुख निलंगेकर अशी लढाई असल्याचं आपण सांगितलं होतं, तर अं, आमदार अमित देशमुख यांनी असं सांगितलं की बाबा अं, ही निलंग्याची लढाई आहे, त्याला बाभळगाव किंवा दे- अं, निलंगा देशमुख असं करू नये असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही, लढाई त्यांनीच निलंगा आणि बाभळगाव केलेली आहे. त्यांनी विनाकारण निलंग्याच्या पाण्याच्या प्रश्नावर बोलायची गरज नव्हती, त्यांना पाण्यावर बोलायचा कोणता अधिकार नाही. स्वतःच्या गावामध्ये पंधरा दिवसाला पाणी येते आपल्या स्वतःच्या गावामध्ये, जिथं त्यांना मुतारी बांधता आली नाही त्यांनी आमच्या निलंग्याच्या विकासावर बोलू नये हे देखील त्यांनी विचार करायला पाहिजे. आणि आमच्या इथं पाणी कधी येतंय, काय येतंय हे आम्हाला माहिती आहे, निलंग्याच्या जनतेला माहिती आहे. आणि आम्ही टंचाईच्या काळात, दुष्काळाच्या काळात निलंग्यानी त्यांना पाचशे टँकर आम्ही रोज देत होतो, हे त्यांना विचारा हो का नाही.
अं, निलंगामध्ये कशा पद्धतीचं वातावरण दिसतंय आणि समोरचे जे जे काँग्रेसचे किंवा शिवसेनेचे निमन महाराज देशमुख असतील हे सगळे जोरदार तयारी सुरू केलेली आहे, कशा पद्धतीचं वातावरण आणि प्रतिसाद त्यांचं कसं वाटतं?
नाही, काय केलंय माहिती का, निंबन महाराज एक भोळं व्यक्तिमत्व आहे, त्यांना काँग्रेसवाल्यांनी ट्रॅपमध्ये घेतलंय असं मला वाटतंय. आणि त्यांना सांगितलं की बाबा मुस्लिम समाज तुमच्या पाठीशी आहे, तुम्ही एक हे म्हणून त्यांना उभा केलंय असं जनतेमधली जी चर्चा आहे, लोक बोलत असताना भारतीय जनता पार्टीच्या मतामध्ये कुठंतरी विभाजन करावं असं म्हणून त्यांना पुढं करून हे स्वतः त्यांच्याच आजूबाजूचे लोक काँग्रेसचे म्हणत आहेत की बाबा आपल्याला भा भाजपचं मतदान विभाजन करण्यासाठी आपण महाराजांना उभा केलेलं आहे असं काँग्रेसचे लोक त्या ठिकाणी बोलत आहेत. हे माझे निलंग्याच्या जनतेला आव्हान आहे की आपलं मतदान जे आहे भाजपला द्या, मताचं विभाजन होऊ देऊ नका आणि ताकदीने विकासाच्या मागं निलंग्याच्या जनतेने उभा टाकावं.
शेवटचा प्रश्न आपण बाबासाहेब पाटलावरती असं म्हणलं की बाबासाहेब पाटलांनी आमदार बाबासाहेब पाटलांनी धोका दिलाय आपल्या आघाडीमध्ये तरी कशा पद्धतीने
नाही, ज्यावेळेस एकत्रित बसल्यानंतर एखादा विषय ठरल्यानंतर त्याच्यामध्ये बदल करायचा नसतो. सर्वात जास्त किंमत जर कशाला असेल तर दिलेल्या शब्दाला असतो. त्या शब्दाला जगायला पाहिजे, जपायला पाहिजे, ही जबाबदारी असते. त्यांनी कार्यकर्त्यांचा अवमान केला, कार्यकर्त्यांना सांगितलं, त्यांना एकदम जिथं सात आठ जागा द्यायच्या होत्या तिथं दोन तीन जागा म्हटल्या आणि असं बोलल्याने कार्यकर्ते नाराज झाले. कार्यकर्त्यांना दुखवणं माझ्यासारख्या एक कार्यकर्ते, मी कार्यकर्त्यातून इथपर्यंत पोहोचलेला एक व्यक्ती आहे, त्यामुळे मला माहिती आहे की कार्यकर्त्यांना दुखवायचं नव्हतं, त्यांनी आम्हाला दुखवलं असतं चाललं असतं, पण भाजपच्या कार्यकर्त्यांना दुखवायचं नव्हतं.
शहरातले जे कामं जे शिल्लक राहिले ते कशा पद्धतीने पूर्ण करण्याचं विजन का असणार आहे मतदार मतदारासाठी आपलं?
हे बघा, केंद्रात राज्यात आपलं सरकार आहे, दोन्ही सरकारच्या माध्यमातून शतप्रतिशत जे गावातलं विकास असेल ते करण्याची जबाबदारी माझं आव्हान आहे काँग्रेस पक्षाच्या आणि विरोधी पक्षाच्या लोकांना. जर मी बोललेले कामं जर मी या या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये ज्या गोष्टी आम्ही बोलतो ते जर नाही केलं, त्याच्यानंतरची निवडणूक माझी विधानसभेची निवडणूक आहे, त्यावेळेस मी या जनतेला मतदान मागणार नाही.
साकडे काढले आपण ग्रामदेवतांना काय मागणी केलेली आहे?
मी जन मी ग्राम ग्रामदेवताला सांगणे घालत सगळ्यांची काळजी घ्या, गावाचं भलं राहू द्या, एक कुपा राहू द्या, गाव चांगल्या दिशेने चालू द्या, हे
निलंगेकर निलंग्याचा विकास करू शकतात असं असं आपण म्हणालात.
हे मी नाही म्हटलो, स्वतः अमित देशमुख म्हटले निलंग्याचा विकास निलंगेकरच करू शकतो.
हे मी म्हटलो नाही की निलंग्याचा विकास निलंगेकर करू शकतात, हे स्वतः माजी मंत्री आमदार अमित देशमुख असं म्हटले की निलंगेकरच निलंग्याचा निलंग्याचा विकास करू शकतात. आता यामध्ये जे कोपरखडा माजी मंत्री आमदार संभाजी पाटील मारलेला आहे त्याचं उत्तर काँग्रेसकडून कसं येईल हे पाहणं अत्यंत गरजेचं आहे. मी असलम दारेकर, APN MAHARASHTRA न्यूजसाठी निलंगा, लातूर.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.